शुभ सकाळ. तर आज आहे रविवार. काल शनिवारी आम्ही इकडे अलिबागला आलो. तर अलिबागमधून तुमचं स्वागत करते आमच्या Shloku Shattu Family व्लॉगमध्ये. तर आज करणार आहे मटण, कारण की आज हे जरा जास्तच मटण आम्ही आणलं आहे, कारण आम्हाला ते एका ठिकाणी द्यायचं पण आहे. सो त्याच्यासाठी ही तयारी करते. थोडंसं काळं मटण करणार आहे, त्यासाठी हे खोबरं छान काळं भाजून घेतलं आहे. आणि मटणाला आता सध्या मी फक्त हे लावून ठेवलेली आहे हळद, तर मला त्याला आता हिरवं वाटण करून लावायचं आहे, तर तीही तयारी. तर हे दीड किलो मटण आहे. हे मी हिरवं वाटण केलेलं आहे आणि हे हिरवं वाटण ह्याला मॅरिनेशनसाठी लावून घेते. तर हे हिरवं वाटण मी आता ह्याच्यात टाकलं आहे, ते मिक्स करून घेते आणि ह्याला मॅरिनेट करायला ठेवून पुढे कांदा वगैरे फ्राय करायला घेते. तर आता इथे मॅरिनेट होतोय तोपर्यंत मी इथे कांदा फोडणीला टाकणार आहे, कारण की मटणासाठी जेव्हा कांदा आपण परतवतो तर त्याला खूप वेळ लागतो. तर तोपर्यंत मी फोडणीला टाकते. आणि त्यासाठी फोडणीसाठी मी घेतली मोठी वेलची एक, छोट्या दोन तीन घेतलेल्या आहेत वेलच्या, हे स्टारफूल, दालचिनी आणि हे तमालपत्र घेतलेले आहेत. तमालपत्र पण छोटा असेल तर एक आणि मोठ्या असतील तर ते असे एक कात्रीने कट करते, कारण की जेव्हा आपण मिक्स करत असतो तेव्हा ते इकडून तिकडून मध्ये मध्ये ते येतात. सो मी तरी हे असे कट करून घालते. आता या फोडणीला हे सगळं टाकणार आहे. तेल घालून घेऊयात. मटणासाठी शक्यतो थोडं जास्तच तेल लागतं, तर हे एवढं तेल घातलेलं आहे. खोबरं मी कट करून घेतलंय, तुकडे केलेत आणि इथे कांदा पण भाजायला ठेवलेला आहे. वाटणामध्ये मी हे भाजलेलं खोबरं, भाजलेला कांदा, आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरची हे वाटण करणार आहे या मटणासाठी. तेल आता छान गरम झालंय, तर आपण आता हे खडे गरम मसाले टाकणार आहोत. त्याचबरोबर हा कांदा आहे, चार कांदे घेतलेले आहेत कापून, तर ते कांदे पण मी तेलामध्ये घालणार आहे. कांदा घेतला.
आता हा कांदा आपल्याला छान एकदम ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता इथे कांदा परततोय आणि छान ह्याला चांगली दहा मिनटं तरी, दहा किंवा त्याच्यापेक्षा जास्त मिनटं तरी मंद गॅसवर आपल्याला छान ह्याला परतून द्यायचं आहे. इथे मी गॅसवरती कांदा पण छान भाजून घेतलेला आहे. तर आता हा कांदा पण वाटण्यासाठी तयार झाला आहे. श्लोक, गॅस बंद कर बाळा. हा कांदा जरासा असा आपण त्याला फोडून घ्यायचा. तर आता वाजलेले आहेत पावणे एक आणि इथे बघा अलिबागमध्ये मस्त पावसाची बरसात चालू झालेली आहे. कांदा बघू शकता आपला रंग चेंज झालेला आहे आणि ट्रान्सपरंट झालेला आहे. तर इथे जे मिक्सरचं माझं भांडं आहे ते अगदी असं चिंटूचं आहे. सो थोडं थोडंसं मी खोबरं घालून वाटण करून घेणार आहे. तर वाटणासाठी मी हे काळं जे खोबरं आहे म्हणजे भाजून घेतलेलं काळं सुकं खोबरं, त्याच्यानंतर हिरवी मिरची आहे आणि एक लाल मिरची होती माझ्याकडे तर ती घेतलेली आहे, लसूण, भाजलेला कांदा आणि इथे ही कोथिंबीर आहे. या सगळ्याचं मी आता वाटण करून घेते. कांदा पण छान आपला परतलेला आहे. आता या मुमेंटला मी ह्याच्यामध्ये आपलं मॅरिनेट केलेलं जे मटण आहे ते टाकणार आहे. तर हे मटण जे मॅरिनेट केलं ते आपण टाकायचं. छान जवळजवळ अर्धा एक तास आपलं मटण मॅरिनेट झालेलं आहे.
मिक्स करून घ्यायचे आपल्याला आणि पाणी न हे करता आपल्याला फक्त हे वाफेवर शिजून शिजायला ठेवायचं आहे. ह्याच्यावर आपण झाकण टाकून शिजून देणार आहोत. ही आली आपली लाल परी. जेवण करता करता बाहेरची ही अशी मज्जा बघायला मला खूप आवडते, छान टाइमपास होतो.
आणले, डेटॉल आणले, भात आणले
शतायूने पण मार्केटमधून बाबांबरोबर गेलेला तर थोडंफार सामान घेऊन आलाय.
आणि डव पण आणले.
अच्छा
तो बाबांच्या बाबांच्या पॉकेटमध्ये.
चालेल.
हे माझी भात.
शतायू, तू हे उशीर आणलंस, माझं आता वाटणामध्ये आलं टाकायचं राहून गेलं. तर इथे बघा हे काळं वाटण रेडी झालेलं आहे. मध्ये मध्ये आपल्याला मटण चेक करायचं आहे. तर हे आपण फक्त हळद आणि जे हिरवं वाटण थोडंसं केलं होतं त्याच मॅरिनेशनच्या ह्याच्यावरती शिजवतोय. मला वाटतं मटणाची क्वांटिटी जास्त आहे आणि माझं पातेलं थोडंसं कमी पडतंय, सो मी हे पातेलं ह्याच्यात ट्रान्सफर करून घेते. आता हे बघा, ह्याच्यात मी हे जरा मोठं पातेलं आहे, ह्याच्यात ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. मगाचचं होतं ते लहान होतं पातेलं, लहान पडलं आणि मला नीट मिक्स करायला पण जमत नव्हतं खालपर्यंत. सो आता हे ओके झालेलं आहे, ह्याच्यात ट्रान्सफर केलं आहे आणि छान शिजतंय पण आता ह्याच्यात. इथे अजून पाहिजे तसं मटणाला तेल सुटलेलं नाही आहे. जेव्हा मटणाला असं तेल तेलाचा थोडासा तवंग येईल तेव्हा आपल्याला ह्याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत. मिस्टरांनी भाकऱ्या आणलेल्या आहेत खालून. तर आमच्या इथे अलिबागमध्येच भाकऱ्या छान मिळतात विकत, वीस रुपयाला एक भाकरी असते. सो आम्ही दहा भाकऱ्या आणलेल्या आहेत. तर आमचे एक रिलेटिव्ह आहेत, तर त्यांना थोडंसं द्यायचं आहे, त्या उद्देशाने हे भाकरी आणि मटणाचं तयारी केलेली आहे. तर इथे बघू शकता पाणी मी घातलेलं नाही आहे अजिबात. हे जे वाफेवरच शिजवलेलं पाणी आहे मिठाचं म्हणा, तर ते हे बघा अजिबात ह्याच्यामध्ये मी पाणी घातलेलं नाही आहे, असं वाफेवरती शिजवलेलं आहे. आणि आता बऱ्यापैकी आपलं शिजलेलं आहे मटण. इथे मटणाला छान तेल तेलाचा तवंग आलेला आहे. सो आता आपण ह्याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत. मी थोडी हळद घातली आणि टोमॅटो घालते मी आधी. आता हे जवळजवळ दोन टोमॅटो आहेत. टोमॅटो हे मटण थोडं शिजल्यानंतर घालायचं आहे, कारण मग जर आपण आधीच टोमॅटो घातलं तर मटण व्यवस्थित शिजत नाही. तर हा आपला आगरी मसाला आहे, हा मी येताना सीवूड्सवरून आणलेला आहे, तर तो घालते. आपण आपल्या तिखटाच्या प्रमाणामध्ये, म्हणजे तुम्हाला कसं तिखट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही मसाला हा कमी जास्त करू शकता. तर मॅरिनेशन करताना पण मी आपल्या ज्या डार्क हिरव्या मिरच्या असतात त्या घातलेल्या आहेत, तर त्याचा अंदाज बघूनच हा मसाला मी घालणार आहे. मी साधारण चार चमचे मी ह्याच्यामध्ये चार हेवाले चमचे मसाला घातलेला आहे. तर आपल्या चवीप्रमाणे आपण ह्याच्यात मीठ घालायचं आहे. मसाला, मीठ, टोमॅटो टाकून झालेला आहे. तर ही छोटी छोटी बटाटी आहेत, आम्हाला मटणामध्ये बटाटी ही लागतातच. सो ही बटाटी आपण टाकतोय आणि पुन्हा थोडंसं हे बटाटे शिजेपर्यंत आपण वाफेवर ठेवणार आहोत आणि वरती थोडंसं वाटण वगैरे घालून पाणी आपण ॲड करणार आहोत. तीन चार चमचे हे काळं वाटण आपण हे वाफेवर जे हे ठेवलेलं आहे पाणी, तर त्याच्यावरच ठेवणार आहोत, म्हणजे थोडंसं ते गरम होईल. साधारण तीन ते चार चमचे मी हे छोटे छोटे चमचे वाटण घेतलेलं आहे. ते आता हे वाफेवर जे झाकण ठेवले त्याच्यावरच ही वाटी ठेवले. वाटणाचंच हे पाणी होतं मगाशी, आणि ते थोडं आता ह्याच्याबरोबर गरम होईल आणि मग मी हे मटणामध्ये मग घालून टाकते. छान आपण मिक्स करून घेऊयात. अजून आपण इथे इथे आपण वाटण टाकलेलं नाहीये, तरी बघू शकता कालवणाला किती दाटपणा आलेला आहे. आणि मी ह्याच्यात पाणीसुद्धा अजून ॲड केलेलं नाहीये. हे सगळं वाफेवरचं जे पाणी असतं तर त्याच्यावरच शिजलेलं मटण आहे. तर आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत वाटण, काळं वाटण, आणि हे छान आपण आता मिक्स करून घेऊया.
वाटण टाकल्यावर बघू शकता मटणाचा कलर जो रेडिश होता तो थोडासा ब्लॅकमध्ये कन्वर्ट झालेला आहे. तर थोडी कोथिंबीर मी आधी घातली होती, तर आता आपलं मटण ऑलमोस्ट झालेलं आहे. सो ह्याच्यात उरलेली कोथिंबीर घालून आपण गॅस बंद करणार आहोत. म्हणजे कोथिंबीरचा स्वाद छान त्याच्यामध्ये राहील. आपलं काळं मटण रेडी झालेलं आहे. तर आपले एक रिलेटिव्ह आहेत तर त्यांना द्यायचं आहे. सो मी आता हे एका डब्यात भरून ठेवते आणि आम्ही पण आता जेवायला घेतो. तर हे आपण त्या रिलेटिव्जना देण्यासाठी मटण पॅक करून ठेवलेलं आहे आणि आता आम्ही पण आम्हाला जाण्यासाठी ह्या दुसऱ्या डब्यात मटण अर्ध भरून ठेवतो आणि मग जेवायला घेतो. तर आता आम्ही पण इथे जेवायला घेतलेलं आहे. तर या सगळ्यांनी जेवायला. तर इथे माझं भात, मटण आणि भाकरी रेडी होऊन आता मला हे पॅक करायचं आहे आणि आम्ही आता निघू. आता वाजलेले आहेत साडेचार,
चल
तर साडेपाच वाजले, आम्ही आता निघतोय.
चल चल चला, सामान बाहेर काढ. लोक घे, बॅगा घे.
चला, हे आपल्या अलिबाग स्पेशल नारळाची चिक्की घेतलेली आहे. अलिबागला आम्ही एक दिवस जरी आलो तरी जाताना सोबत खूपशा आठवणी सोबत घेऊन जातो. म्हणतात ना, शहरामध्ये तुमचं कितीही छान घर असू दे, बंगला असू दे, पण गावचं जे तुमचं घर आहे आणि घरातल्या ज्या आठवणी आहेत त्या इथे शहरात आल्यानंतर सुद्धा तुमच्यासोबत असतात. व्हिडिओ आवडला असेल तर Shloku Shattu Family या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.